amravati शहरातील वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. शहरात खाजगी ट्रॅव्हल्सचा विनापरवाना आणि बेकायदेशीरपणे सुळसुळाट सुरू असल्याचं समोर आलं आहे. या बेकायदेशीर वाहतुकीमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात येत असून RTO आणि वाहतूक पोलीस याकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. या सगळ्या प्रकारामुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
amravati शहरातील बस स्थानकाजवळ एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अमरावतीवरनं परतवाडा येथे जाणारी जय बजरंग आणि प्रभात ट्रॅव्हल्स या खासगी बसेस बेकायदेशीरपणे चालवल्या जात आहेत. या बसेसना प्रादेशिक परिवहन विभागाकडनं कोणताही परवाना नाही. असे असतानाही त्या दररोज प्रवाशांची वाहतूक करीत आहेत. या बसेस जैन छत्रालयाच्या समोरून बस स्थानकाच्या बाजूला उभ्या असतात. या बेकायदेशीर वाहतुकीमुळे नियमांची सर्रास पायमल्ली होत आहे. महत्त्वाचं म्हणजे RTO विभागाचे अधिकारी उर्मिला पवार आणि पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी वाहतूक सुरळीत ठेवण्याकरिता विशेष पथक नेमली असूनही हा प्रकार बिनदिक्कतपणे सुरू आहे. एखाद्या प्रवाशाला दुखापत झाल्यास किंवा दुर्दैवाने मृत्यू झाल्यास अशा विनापरवाना बसेसच्या प्रवाशांना कोणतीही भरपाई मिळणार नाही. मग अशा परिस्थितीत याला जबाबदार कोण? RTO विभाग की पोलीस विभाग? हा एक गंभीर प्रश्न आहे.
अमरावतीच्या या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. विनापरवाना धावणाऱ्या गाड्यांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. प्रवाशांच्या जीवाची किंमत या खाजगी ट्रॅव्हल्स मालकांसाठी केवळ नफ्यापुरती नसावी. प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना न केल्यास भविष्यात एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.